भाकरी असो किंवा चपाती असो त्याबरोबर खाण्यासाठी असं झणझणीत अंड्याचं कालवण आज बनवायचं आहे. घरीच वाटण बनवून बाहेरचा मसाला कोणताही न वापरता आपल्याला बनवायचा आहे. चव मात्र अप्रतिम आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. अंड्याचा रस्सा बनवण्यासाठी अंडी उकडण्यासाठी ठेवलेली आहेत. इकडे अंडी उकडतायत तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊया. एका पॅनमध्ये आपल्याला 2 चमचे तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ थोडेसे भाजून घेतले की जो आपण रस्सा बनवणार आहे तो छान मिळून येतो आणि खमंग असे आपल्याला तीळ छान असे फुलून येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. पाववाटी खोबरं घेतलेलं आहे, सुक्या खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत, ते पण आपल्याला थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. खोबरं भाजून झालं, गॅस बंद केला, त्याच गरम तव्यामध्ये थोडंसं आपल्याला जिरं शेकून घ्यायचं आहे आणि थोडीशी आपल्याला बडीशेप घालायची आहे. पाव चमचा बडीशेप घातलेली आहे आणि 2 चमचे जिरे घातलेले आहेत. गॅस बंद आहे, परंतु गरम तव्यामध्ये थोडंसं शेकून घेतलं की मसाला एकसारखा बारीक होतो. थोडीशी दालचिनी घालायची, 2 वेलची घालायची, लवंग आणि स्टार फूल त्यामध्ये घातलेलं आहे. या सर्वांचं आपल्याला एकत्रित वाटण करून घ्यायचं आहे. सुरुवातीला हा कोरडा मसाला वाटण करून घेऊया, नंतर त्यामध्ये थोडासा लसूण घालून आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये छान असं फिरवून घेऊया. हे कोरडंच वाटण करून सुरुवातीला घ्यायचं. थोडंसं फिरवून घेतल्यानंतर अर्धा इंच आल्याचे काप घालायचे आहे, थोडीशी कोथिंबीर, थोडासा पुदिना आणि 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या त्यामध्ये घालायच्या आहेत. या सर्वांचं एकत्रित छान असं वाटण करून घ्यायचं आहे. अंड्याचं कालवण बनवत असताना पाणी न घालता याचं वाटण करून घ्यायचं, म्हणजे मसाला छान तेलामध्ये खरपूस भाजला जातो आणि बनवलेलं अंड्याचं कालवण छान चवीला लागतं. मसाला बनवून घेतलेला आहे. उकडलेली अंडी जी आहेत ते सोलून घेतलेली आहेत. आता आपण रस्सा बनवून घेऊया. गॅसवरती कढई ठेवली, त्यामध्ये 2 चमचे तेल घातलं. तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे. तेल तापल्यानंतर त्यामध्ये कांदा लसूण मसाला घालायचा आहे. 2 चमचे त्यामध्ये कांदा लसूण मसाला घातला. आपल्याला झणझणीत अंड्याचं कालवण बनवायचं होतं म्हणून मी कांदा लसूण मसाला जास्त वापरलेला आहे आणि जे वाटण करून घेतलेलं ते इथे आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. हा कोरडा मसालाच तेलामध्ये परतून घ्यायचा, खमंग खरपूस असा भाजला जातो. अंड्याचं कालवण मिळून येण्यासाठी मसाला तर घातलेला आहे, परंतु 1 चमचा बेसन पीठ घालायचं, म्हणजे डाळीच्या पिठामुळं जो रस्सा बनवणार आहे तो छान मिळून येतो आणि ते तेलामध्येच बेसन भाजल्यामुळे त्याचा स्वादही छान लागतो. गॅसची फ्लेम लो केलेली आहे आणि मंद आचेवरती हा मसाला भाजून घेणार आहे. मसाला थोड्या वेळासाठी परतून घ्यायचा. मसाला कोरडा होता म्हणून त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. थोडंसं पाणी घातलं आणि पुन्हा मसाला छान असा परतून घ्यायचा. थोडंसं पाणी घातल्यानंतर तेल सुटेपर्यंत मसाला छान असा परतून घेतला. चवीनुसार त्यामध्ये मीठ घातलं, पुन्हा छान असा मसाला परतून घेतलेला आहे.
आणखी 2 मिनिटांसाठी मसाला छान असा शिजू दिलेला आहे आणि आता आपल्याला त्यामध्ये उकडलेली अंडी सोलून घालायची आहेत. उकडलेली अंडी सोलून घेतलेली आहेत आणि आपल्याला या मसाल्यामध्ये घालायचे आहेत. आकाराने थोडीशी मोठी असणारी अंडी विकत आणलेली आणि तुम्ही ते पाहू शकता अंडी मला कशी भेटलेली आहेत. मी पण पहिल्यांदाच पाहिलेली आहेत असे. अंडी जी आहे ती मसाल्यामध्ये छान असं एकत्र मिक्स करून घेते, 1 मिनिटासाठी परतून घेते आणि नंतर आपल्याला जेवढा रस्सा बनवायचा आहे तेवढं त्यामध्ये कोमट पाणी घालायचं आहे. गरजेनुसार त्यामध्ये कोमट पाणी घालायचं आणि छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर 1 मिनिटासाठी छान असं मंद आचेवरतीही हा जो रस्सा आहे तो शिजू द्यायचा आहे. थोड्या वेळासाठी उकळी आल्यानंतर गॅस बंद केला आणि झणझणीत असं अंड्याचं कालवण तयार आहे. भाकरी असो किंवा चपाती असो त्याबरोबर खाण्यासाठी झणझणीत अंड्याचं कालवण ही Recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा.